आज दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी मातंग समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यासंदर्भात बैठक आयोजित केलेली होती. सदर बैठक ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेली होती. त्याचबरोबर सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव माननीय नामदार श्री संजयजी मोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि शिष्टमंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सह ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. परंतु त्या माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या तब्येतीच्या कारणास्तव सदर बैठक ही सदिक स्थगित करून सदर बैठकीचे पुढील वेळ आणि तारीख देण्याचं आश्वासन त्यांनी प्रशासनास प्रशासनाने दिलेलं आहे. सदर पत्र माझ्याकडे उपलब्ध झालेलं आहे, म्हणून मोबाईलवर त्यांनी पाठवल्यामुळं आमचं शिष्टमंडळ सर्व आज या सह्याद्री अतिथीगृहावरून आता सध्या थेट मंत्रालयाकडे जाऊन ते पत्रक पुढील तारीख घेण्याच्या संदर्भात आपण हे करत करणार आहोत, कामकाज करणार आहोत. आणि माननीय मुख्यमंत्री मोदी यांची देखील आज रात्रीपर्यंत भेट घेण्याच्यासाठी संबंधित अधिकारी माननीय उपसचिव माननीय दळवी सरांनी मला आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर कक्ष अधिकारी यांच्याकडून देखील मला सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला वेळ आणि तारीख कळवूच कळवू, परंतु माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना भेटीसंदर्भात देखील आपण शिष्टमंडळ जाईल, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. काही वेळातच ते भेट देण्याच्या संदर्भात पाठपुरावा करत आहेत. म्हणून आम्ही आता इथून जास्त न थांबता या सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणावरून आम्ही रवाना आज मुंबईकडे रवाना होत आहोत, मंत्रालयाकडे. सर्व आज या Bhartiya Navnirman lahuji सेनेचे शिष्टमंडळ या ठिकाणी आहेत. महाराष्ट्र राज्याचे सहप्रमुख म्हणून गजाननजी साठे साहेब आहेत, त्याचबरोबर माननीय लिंबाजी आंधे साहेब आहेत, त्याचबरोबर संग्रामजी नामवाड साहेब आहेत, त्याचबरोबर ससान अर्जुनजी ससाने साहेब आहेत, त्याचबरोबर शिंदेजी आहेत, त्याचबरोबर आपले महाराष्ट्र राज्याचे सहसंपर्क प्रमुख म्हणून जे काही आपले कार्य पाहत आहेत विकासजी अंदोरे साहेब आहेत, हे सर्वच आणि अनेक पदाधिकारी, त्याचबरोबर ॲडव्होकेट राजकुमार मोहिते साहेब, त्याचबरोबर बरेचसे पदाधिकारी येऊन परत गेलेले आहेत. तर मीटिंग सदर मीटिंग ही स्थगित झाल्यामुळं आणि म्हणून माझी सरकारला एकच विनंती आहे की सदर बैठक ही Bhartiya Navnirman lahuji सेनेची बैठक जी झाली ही बैठक मातंग समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात होती. बत्तीस मागण्याच्या अनुषंगाने ही बैठक लावलेली होती, अनेक असा पाठपुरावा करून, परंतु त्यांची तब्येत प्रकृती त्यांची बिघडल्यामुळं ही बैठक स्थगित झालेली आहे. त्याच्यामुळं सरकारने देखील ताबडतोब एका दोन दिवसामध्ये बैठकीचं पत्र आम्हाला देऊन आम्हाला सहकार्य करावं आणि आम्ही सरकार म्हणून, आम्ही एक समाजसेवक म्हणून त्यांना देखील सरकार सहकार्य करण्याचं काम आम्ही करू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि मी Bhartiya Navnirman lahuji Sena या सेनाप्रमुख या नात्याने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना आग्रह करतो की सदर बैठकीच्या संदर्भात, सदर विषयासंदर्भात आपण तातडीने निर्णय घेऊन आम्हाला वेळ द्यावा, सविस्तर चर्चा करावी आणि मातंग समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.